अगं नीट बंद कर ते कुलूप. नीट लागलेला दिसत नाही. कडी अडकली वाटते. अरे करतेच आहे. गेले 2 महिने झाले सांगते मी. त्या सुताराच्या मागे लागून त्याला बोलव आणि हे काम करून घे. पण माझं कोणी ऐकेल तर शपथ. अगं बोलवतो मी, तोवर ॲडजस्ट कर. छोट्या कामासाठी माणसं लवकर येत नाही. नेहमीचंच आहे. अगदी गळ्यापर्यंत आल्याशिवाय हलायचं नाही. अरे गेले 25 वर्ष तुझा संसार कसा सांभाळत आहे माझे मलाच माहीत. हो ना, भारतरत्नासाठी तुझी शिफारस करावी म्हणतो. असे सुखसंवाद आम्हा दोघा पतीपत्नींमध्ये रोजचे असतात. कधीकधी हसून खेळून सोडून दिले जातात, तर कधीतरी थोडासा अबोला आणि आदळआपट अर्थातच फक्त माझी. नवरोबा अशावेळी अगदी शांत असतो. काही वेळातच माझा राग निवळणार याविषयी त्याला खात्री असते. खरे तर देव जोड्या बनवताना बहुतेक दोन वेगवेगळ्या स्वभावांच्या व्यक्तींना एकत्र आणतो. अगदी सारखे स्वभाव असणाऱ्या पतीपत्नींचा संसार अगदी मिळमिळीत होईल याविषयी त्याला खात्री असणार. त्यामुळे देवाने लग्नाच्या गाठी बांधण्याचे काम स्वतःकडेच ठेवलेले आहे आणि तो वेगवेगळ्या स्वभावाच्या व्यक्तींना एकत्र आणून त्यांच्या संसाराची गंमत वाढवतो. हेच खरं. माझ्या संसारात तर मला याचा पदोपदी प्रत्यय येत असतो. एखाद्या वेळेस 4 दिवस शांततेत गेले तर अगदी माझ्या मुलालाही चुकल्यासारखे वाटते. बाबा एवढे शांत कसे? तो एखादी काळी करण्याचा प्रयत्न करतोच. भांडण होण्यासाठी काही फार मोठे निमित्त लागते असं काही नाही. काहीतरी क्षुल्लक गोष्टी पण खूप मोठ्या थराला जातात आणि नंतर 10 मिनिटं शांततेने विचार केला की पटते की काय बावळटासारखं म्हणतोय आपण. आमच्याकडे मला फोटो काढण्याची प्रचंड आवड आणि तिकडे अगदी उदासीनता. एखादा सेल्फी नवऱ्यासोबत काढायचा किंवा कुणाकडून दोघांचे छान असे फोटो काढून घ्यायचे तर बऱ्याच मिन्नतवाऱ्या कराव्या लागतात. मला फिरण्याची प्रचंड आवड. वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाणे, प्रेक्षणीय स्थळे पाहणे आणि अर्थातच त्या ठिकाणची जी खासियत असेल त्याची खरेदी करणे ह्या अगदी आवडीच्या वस्तू. त्याच्यामध्ये एखाद्या ठिकाणी जावे, शांतपणे 4 दिवस तिथेच राहावे, काय असेल ते खावे प्यावे फिरावे आणि परत यावे. खरेदी कशाला झालं ठिणगी पडायला, तेवढं निमित्त आम्हाला पुरेसं असतं. रिलॅक्स होण्यासाठी गेलेलो आम्ही थोडीशी वादावादी करतच परत येतो. अशावेळी कुठेतरी वाचलेले आठवते. देवाला पण मानलं पाहिजे. नवरा बायकोच्या जोड्या बनवताना दोन अशा व्यक्तिमत्वांना एकत्रित आणतो की जे एकमेकांशी छान जुळवून घेतील. अबोल व्यक्तीला बोलकी व्यक्ती देतो, गंभीर व्यक्तीला आनंदी व्यक्ती देतो, भांडखोर व्यक्तीला शांत व्यक्ती देतो आणि खडूस लोकांना थोडीशी मोकळी आणि जास्त समजूतदार व्यक्ती मिळते.
ज्यायोगे त्यांचंही कुठे अडणार नाही. खरं तर दोन व्यक्तींमध्ये फरक हा असणारच, परंतु हा जो फरक आहे तो ओळखून तुम्ही कसे निभवता हे जास्त महत्त्वाचे आहे. अनेकदा आपला दूषित दृष्टिकोन हाच एक मोठा अडथळा असतो. सगळेच सारखे असतील तर आयुष्य किती कंटाळवाणे, नीरस होईल. उदास व्यक्तीच्या सोबत उदास माणूस कसा वाटतं? प्रत्येकाने आयुष्याचा आनंद पुरेपूर घ्यावा. एकटं राहू नये यासाठी मैत्री, जोडीदार, सहचर अशा गोष्टी उदयाला आल्या. पण आपण मात्र आपल्या व्यक्तीवर टीका करण्यात इतके मशगूल होतो की त्यांच्या वेगळेपणातील सौंदर्य बघण्याची तसदी कधी घेत नाही. आपलं माणूस थोडंसं वेडगळ आहे, वेगळं आहे, पण गोड आणि प्रिय आहे असा विचार करायला सुरुवात केली की त्यांचं वेगळेपण सहज आपल्यामध्ये सामावून जातं. अनुरूप शब्दांचा अर्थ हा कधीच एकसारखे असा होत नाही ना? एकमेकांना अनुरूप म्हणजेच जिथे एक कमी तिथे त्याची कमतरता दुसरा भरून काढतो. कधी गुणांनी, कधी स्वभावाने, कधी विचारांनी. म्हणूनच विविधतेत एकता असते. ह्या वेगळेपणातूनच एक सुंदर, संवेदनशील आणि मोहक नातं निर्माण होतं, जे आपल्याला जपतं आणि त्याला जीवापाड जपण्यासाठी आपण धडपडतो. वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये कितीही वेगवेगळी मतं, मतांतरे असतील तरी काही वेळेला एकमेकांसाठी हळवं होणं होतंच. एकमेकांचं दुखलं खुपलं, सुखदुःख, आई वडिलांविषयीच्या भावना यावेळी हळवेपणा येतोच. आणि त्यावेळेला हाच माझा नवरा खूप सांभाळून घेतो. कितीही भांडलो तरी त्याच्या आवडीची एखादी वस्तू दिसली तर पटकन माझ्याकडून घेणं होतंच. त्याच्या आवडीचे पदार्थ वेळोवेळी बनवणं होतंच. याबाबतीत तोही कुठे मागे नसतो. माझ्यासाठी अचानक छानसा गजरा आणणं, खाऊ, चॉकलेट्स आणणं, मला आवडतील अशा पर्सेस, कुर्ती कामासाठी बाहेरगावी गेल्यावर दिसल्या तर आवर्जून आणणार. मी खरेदी खूप करते अशी कितीही नावं ठेवली तरी तो आवर्जून एवढं माझ्यासाठी करतोच. मैत्रिणींनो, कितीही वेळा वादावादी होऊ द्या, भांडण होऊ द्या, अबोली धरा, पण शेवटी तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना हे आपल्या नवऱ्याबाबत नेहमीच खरं ठरते. व. पु. काळे म्हणतात, म्हणजे त्यांनी तर यावर पूर्ण पुस्तकच लिहिले आहे. त्याप्रमाणे नवरा म्हणावा आपला. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.